नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती उमरखेड जात आहे लाल, आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंदी सेलू जात आहे लाल, आवक आलेली दोनशे दोन क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली पासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती चांदूर बाजार जात आहे लाल, आवक आलेली सहाशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दहा रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार एकशे बावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली एक हजार पाचशे सात क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.